Hello hello hello, good evening good evening good evening. Hello, audio video clear आहे का एकदा कन्फर्म करा. Hello hello, audio video clear आहे का एकदा कन्फर्म करा. चलो, सो सगळ्यांचं वोकॅब झटकामध्ये स्वागत पुन्हा एकदा. कालचा एक सेशन आपण बघितलं होतं मित्रांनो की वोकॅब झटकामध्ये आपण वीस मिनिटामध्ये प्रिफिक्स वगैरे काय असतात, वर्ड बिल्डिंग काय असतं याबद्दल आपण काल जाणून घेतलं होतं. आजच्या पार्टमध्ये सुद्धा आपण त्याच गोष्टी त्याच्या पुढच्या पार्टवाला आज आपण कंप्लीट कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो आज आपल्याला काय करायचं आहे, आज आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मागच्या वर्षी म्हणजे आतापर्यंत झालेल्या प्रिव्हियस इयरमध्ये कोणत्या कोणत्या टाईपचे क्वेश्चन्स याच्याबद्दल विचारले गेले ते क्वेश्चन्स आणि सोबत सोबत ह्यांची थेरी जी असते अशा दोन्ही गोष्टी मित्रांनो बघायच्या आहे. वीस मिनिटात झटपट आपल्याला व्होकॅबलरी जी आहे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने जी महत्वाची आहे त्या व्होकॅबला आपण टार्गेट करत आहोत मित्रांनो. चला तर मग जाऊया, करूया सुरुवात आजच्या सेशनला. सगळ्यात पहिल्यांदा कालचा पार्ट आपण बघितला होता. कालच्या पार्टमध्ये आपण काही गोष्टी बघितल्या, त्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण बघितलं होतं, आवाज वगैरे ओके आहे ना? एक मिनिट फक्त, एकच मिनिट, क्या हो रहा है? ऑल क्लिअर आहे का एकदा कन्फर्म करा पटकन. किधर गए सब लोग? हा, पटपट पटपट एकदा कमेंट करा. हम्म, ओके, क्लिअर आहे. चला, good evening good evening good evening sir. चला साखरे ओके, चलो. सो let start मित्रांनो. आज बघूया आपण डे टू सफिक्स वाला पार्ट. मग सफिक्स म्हणजे नेमकं काय असतं ह्या गोष्टी आता आपण एक एक करून समजून घेणार आहोत. आजचा जो सेशन आहे या सेशनमध्ये सगळ्यांना फायदेशीर होणार आहे. जेवढ्या पण एक्झाम आहे, मग ती saralseva एक्झाम असू द्या, talathibharti असू द्या, त्यानंतर मी म्हटलं समजा स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल, बँकिंग असेल, इन्शुरन्स असेल, एम पी एस सी असेल किंवा अजून कोणतीही एक्झाम असू द्या, एक्झाम कोणती पण असू द्या, ज्या एक्झाममध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट आहे तिकडे सगळ्यांना या गोष्टीचा फायदा हा नक्की होणार आहे. चलो फिर let start मित्रांनो. आता पुढच्या पार्टमध्ये सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा सफिक्स का महत्वाचे आहेत? काल आपण बघितलं होतं प्रिफिक्स जे असतात आणि प्रिफिक्स वरती बेस क्वेश्चन्स जे बनतात त्यांना आपण काल डील केलं होतं. आजच्या पार्टमध्ये आपण प्रिफिक्सच्या ऐवजी फक्त सफिक्स जे असतात नंतर लावले जाणारे जे प्रत्यय असतात त्यांच्याबद्दल जाणून घेऊ. जसं की तुम्ही एक कॉमन शब्द बघितला असेल मित्रांनो, मॅनेज नावाचा शब्द असतो.
मग आपल्याला माहिती आहे मॅनेज करणे, बरोबर. मग एखाद्याला मॅनेज करणे, एखादीला मॅनेज करणे. मग आपण गव्हर्नमेंट सर्वंट बऱ्यापैकी आपण बघतो तिकडं, मग गव्हर्नमेंटमध्ये जॉबमध्ये जे चालतं त्यामध्ये बऱ्यापैकी आपण ऐकलं असेल, गव्हर्नमेंटमध्ये ज्या गोष्टी चालतात त्यामध्ये कुणाला तरी मॅनेज करावं लागतं. सो मॅनेज करणे, हाताळणे ज्याला म्हणतो आपण. मग मॅनेजशी रिलेटेड आपण शब्द ऐकला असेल मॅनेजमेंट. आता मॅनेज हा तसा बघायला गेला तर व्हर्बवाला फॉर्म होता. ह्याच्या सोबत मी काय केलं, एम ई एन टी हा सफिक्स लावला आणि जेव्हा मी एम ई एन टी हा सफिक्स लावला त्यावेळेस हे बनलं नाऊन वाला फॉर्म. याला म्हणतो आपण नाऊन फॉर्म, म्हणजे नाव, मॅनेजमेंट करणं, बरोबर. मग मॅनेज करणं हा व्हर्ब व्हर्ब वाला फॉर्म आणि मॅनेजमेंट असेल तर त्यावेळेस त्याला आपण नाऊन असं कन्सिडर करतो. ओके का, सगळ्यांना क्लिअर? आता ह्याच पद्धतीने जर मी म्हणलं समजा या दोन गोष्टी सिमिलरली ऑर्गनाइज, ऑर्गनाइज करणं आणि ऑर्गनाइजचा आपण जर बघितला हा व्हर्बवाला फॉर्म होता, याचं मी नाऊन बनवलं ऑर्गिना ऑर्गनायझेशन. मग S A T I O N किंवा Z A T I O N. मग या दोघांमध्ये फरक काय असतं, Z A U S English आणि एस ए आपलं यू के वाला इंग्लिश. ठीक आहे. सो असेच जे बनतात ते नेमके कोणते कोणते आहेत अजून एक एक करून समजून घेऊ. मित्रांनो आज आपण एकदम शांततेत सगळेच्या सगळे जेवढे पण बनतायत ते सगळे वर्ड्स बघूया आणि सोबत सोबत जे आहेत त्यांच्या सोबत सोबत अजून काय काय गोष्टी बनू शकतात त्या पण आता आपण समजून घेऊ. सो आपल्यासमोर पहिला चार्ट आहे बघा, पहिला चार्ट आहे आपल्यासमोर. नो बकवास, सीधी बात. Common suffix meaning. आता काय असतं माहितीये का, सफिक्स ज्यावेळेस वापरले जातात त्या सफिक्सचा सुद्धा एक स्पेशल त्याचा त्याचा ओन मिनिंग असतो. जेव्हा जेव्हा तुम्ही एखादा सफिक्स वापरताय त्या सफिक्सचा त्या शब्दाचा सुद्धा एक मिनिंग असतो. जसं की मी म्हणलं एस आय ओ एन किंवा टी आय ओ एन जेव्हा वापरतो त्यावेळेस ते नाऊन वाले फॉर्म बनवतात आणि त्यावेळेस त्यांचे अर्थ नेमके काय बनतात, तर हे सगळ्या गोष्टी आपण एक एक करून समजून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा जर मी म्हटलं एफ यू एल नावाचा शब्द आहे बघा, एफ यू एल. जेव्हा जेव्हा वाक्यामध्ये एफ यू एल किंवा एल ई डबल एस लेस वाला शब्द लागतो तेव्हा तेव्हा तिथं समजून घ्यायचं त्याचा अर्थ असतो हॅव किंवा विदाउट. आणि याचं एक्झाम्पल म्हटलं तर युजफुल किंवा टायरलेस, बरोबर. मग टायरलेस म्हणजे न थकता. त्यानंतर जर मी म्हणले समजा ई आर किंवा ओ आर लागलं, पर्सन हु, असा एखादा पर्सन, जसं की मी म्हणलं ड्राईव्हचं ड्रायव्हर किंवा राईट असेल तर राईटचं रायटर किंवा ऍक्टर, मग ई आर किंवा ओ आर ज्यावेळेस लागतो त्यावेळेस तो पर्सनला उद्देशून असतो. एन ई डबल एस किंवा I T Y हे ज्यावेळेस लागतात त्यावेळेस एखादी क्वालिटी किंवा स्टेट सांगितलं जातं. जसं की म्हणलं एन ई डबल एस वाला, जर मी म्हटलं समजा काइंड नावाचा शब्द आहे, ऍडजेक्टिव्ह आहे, त्याला मी एन ई डबल एस वापरलं, काइंडनेस बनला. आणि एखादी स्टेट ऍक्टिव्ह, ऍक्टिव्ह म्हणतो आपण त्याचं, त्याला फक्त I T Y लावलं म्हणजे ऍक्टिव्हिटी बनलं, नाऊन वाला फॉर्म बनलं.
एम ई एन टी लागलं तर ते रिझल्ट सांगतं किंवा प्रोसेस सांगतं, like management. T I O N किंवा एस आय ओ एन हे सुद्धा परत एकदा ऍक्शन आणि स्टेट सांगतं. ए एन सी किंवा ई एन सी हे भरपूर वेळेस विचारलं जातं. परफॉर्मन्स असेल किंवा प्रेझेन्स असेल, परफॉर्म ए एन सी आणि प्रेझेन्स सोबत ई एन सी आपण बऱ्यापैकी वापरतो. जेव्हा जेव्हा वाक्यामध्ये ए एन सी किंवा ई एन सी वापरलं जातं तेव्हा तेव्हा एखादी स्टेट किंवा कंडिशन सांगितलेली असते. ठीक आहे. जर मी म्हटलं टी आय ओ एन किंवा एस आय ओ एन ज्यावेळेस सांगितलं जातं तेव्हा एखादी ऍक्शन असते किंवा स्टेट असते. जसं की डिसिजन असेल किंवा सस्पेन्शन असेल, एखाद्याला जॉबवरनं काढून टाकणं, सस्पेंड करणं. सस्पेंडला काय केलं, डी काढून टाकलं, त्याच्याऐवजी एस आय ओ एन लावलं. ठीक आहे. नंतर मी म्हणलं I F Y, A L, I C किंवा ओ यू एस हे ऍडजेक्टिव्ह बनवतात. काय बनवतात? ऍडजेक्टिव्ह बनवतात. जसं की कल्चर हा एक शब्द आहे, कल्चर संस्कृती ज्याला म्हणतो आपण. ठीक आहे. मग कल्चर जे असतं त्याला ए एल लावलं तर ते बनतं cultural. Good evening, good evening Sakhare, Gayatri, Rutuja, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. चलो, आता मी जर म्हटलं समजा कल्चर या शब्दाला मी काय वापरलं, ए एल वापरलं, हिरोइक I C वापरलं, कंटिन्युअस कंटिन्यू करणे याला I O U S वापरलं, कंटिन्युअस बनलं. तर हे सगळे जे असतात I A L, I C किंवा ओ यू एस आलं तर समजून घ्यायचं ते ऍडजेक्टिव्ह बनवताय. काय बनवताय? ऍडजेक्टिव्ह, विशेषण ज्याला म्हणतो आपण. I F Y, I Z E किंवा ई एन यांचा वापर व्हर्ब बनवण्यासाठी वापरला जातो. जसं की ब्युटी हा नाऊनवाला फॉर्म होता, ब्युटीफाय करणे. त्यानंतर I Z E criticise, criti critic हा शब्द असतो, त्याला क्रिटिसाइज करणं व्हर्ब बनवलं जातं. ब्रॉड नावाचा एक शब्द आहे, नाऊनवाला फॉर्म आहे, त्याला ब्रॉडन केलं जातं, ई एन वापरलं जातं. ब्रोक नावाचा व्हर्बचा फॉर्म आहे, त्याला ब्रोकन बनवलं जातं. सो असे जे शब्द असतात ई एन वापरून आपण काय करतो, व्हर्ब बनवतो. एल वाय वापरलं म्हणजे ऍडव्हर्ब आणि ऍडजेक्टिव्ह जे बनवले जातात. मग हे कसे बनवले जातात त्याचे पुढे एक्झाम्पल आहेत बघा. आता मी म्हणलं समजा मग कॉमन मध्ये हे एम एन टी वगैरे आपण बघितले, त्यानंतर एन ई एस वाले पण बघितले, हे काही ए एल वगैरेशी रिलेटेड डिटेलमध्ये ई एन वाले पण आपण आता बघितले. हा, याच्यात याच्यात काही गोष्टी मला अजून सांगायच्या आहे. जर मी म्हणलं समजा याच्यात जर बेसिकली आपण बघितलं दोन प्रकार, एक नाऊनचं व्हर्ब बनवतोय, एक बनवतो नाऊनचं व्हर्ब वाला फॉर्म. जर आपण बघितलं व्हर्ब मध्ये कन्व्हर्जन केलं जातं ई एन, मेक किंवा बिकम ह्यांच्यासारखं, म्हणजे ई एन ज्या ज्या वेळेस वाक्यामध्ये वापरलं जाईल, ब्लॅक घेतो इथे, जेव्हा जेव्हा वाक्यात ई एन वापरलं जाईल तेव्हा तेव्हा त्याचा अर्थ असेल बनवणे, काहीतरी तयार करणं किंवा काहीतरी होणं, हे ज्यावेळेस असतं त्यावेळेस त्याला आपण कन्सिडर करतो ई एन. जसं की ब्रॉड, ब्रॉड म्हणजे थिक, जाड, बरोबर. जर मी म्हटलं समजा त्याच्या अगेन्स्ट ब्रॉडन वाढवणे, डार्क डार्कन, सेम असंच मला I F Y असं वापरण्यासाठी याचा पण अर्थ मेक होतो. False, falsify, clear, clarify, pure, purify. त्यानंतर मी म्हणलं समजा I Z E ज्यावेळेस वापरला तर त्याचा पण अर्थ मेक होतो. इक्वलाइज म्हणतो आपण किंवा जनरलाइज म्हणतो. जे पण कॉन्टेक्स्ट असेल सगळ्यांना समजल अशा पद्धतीचं बनवलं त्याला म्हटलं जातं जनरलाइज करणं. ठीक आहे. सो ह्या पद्धतीने सगळेच्या सगळे बनतात. मग हे आपण ऑलरेडी बघितले. आता आता याच्यावर बेस मित्रांनो आपल्याला काय करायचंय, एक्झाम मध्ये जे विचारले गेलेले क्वेश्चन्स आहेत त्या क्वेश्चन्सला डील करायचं आहे. ठीक आहे. थोडीशी डिफिकल्टी लेवल पण मजेशीर असेल, तुम्हाला सगळ्यांना मजा येईल एवढी गॅरंटी आहे. त्यामुळं हा समजते. आता सगळ्यांना क्वेश्चन ट्राय करायचे. हा, हॅलो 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 आदित्य, बर हॅलो, चला ओके. ऑल the डबडेज, चलो कहा गायब हो गए? पटपट पटपट कमेंट करा काय असायला पाहिजे पहिल्या क्वेश्चनचा answer. Identify the correct suffix in the word preference. या शब्दामधलं सफिक्स कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. कंबाईन ग्रुप बी ला दोन हजार तेवीस मध्ये विचारला गेलेला क्वेश्चन आहे. पटापट बोलो. थर्ड म्हणतायत ऑप्शन. चलो बाकीच्यांनी पण ट्राय करा. साखरे पण म्हणतायत थर्ड. चलो व्हेरी गुड. काय असला पाहिजे याच्यामध्ये? सिंपल आहे. सफिक्स कोणता आहे? प्रेफर करणं, याच्या नंतर आलेला ई एन सीई वाला. मग बघा प्री, प्री पण आहे, पण याला आपण काय म्हणतो? प्रिफिक्स म्हणतो. काय म्हणतो याला? प्रिफिक्स. आपल्याला विचारलं कोण होतं? सफिक्स. ठीक आहे. ई एन सीई असायला पाहिजे होतं, पण इथं आर ई एन सीई म्हटलेलं आहे. हा काही प्रत्यय नसतो, सफिक्स नसतो. एक तर ई एन सीई असतो किंवा ए एन सीई असतो, बरोबर? दोन्ही पैकी एक कोणता तरी पाहिजे होतं ना. मग इथं तसं दिलेलं ऑप्शन कोणतं आहे? कोणतं आहे? ई एन सीई. म्हणून करेक्ट ऑप्शन असेल थर्ड. एकदम करेक्ट आहे. माय मराठी बाय भास्कर राठोड सर. चलो करेक्ट तुमचं. साखरे, आदित्य, स्वॅप आणि गायत्री आणि विनिंग सगळ्यांचं एकदम करेक्ट आन्सर आलेलं आहे. चलो व्हेरी गुड. आता जाऊ पुढं, थोडासा डिफिकल्टी वाढते, बघूया काय. डिपार्टमेंटल एएसओ साठी दोन हजार बावीस मधला क्वेश्चन आहे. Identify sentence without a prefix or suffix words. ज्यांच्यामध्ये प्रिफिक्स पण नाहीये आणि सफिक्स पण नाहीये. आपण काल शिकलो प्रिफिक्स म्हणजे काय आणि सफिक्स म्हणजे काय, आज बघितलं. नंतर लागला तर त्याला सफिक्स म्हणायचं, प्रिफिक्स म्हणजे अगोदर लागलेला. मग असे वाक्य आपल्याला शोधायला सांगितले ज्यांच्यामध्ये प्रिफिक्स पण नाहीये आणि सफिक्स पण नाहीये. क्वेश्चन जर कळला असेल तर ओके, चला पुढे पटकन आन्सर करा.
चलो बोलो. Man would live in a cave in the pre historic age. इथं आहे का? आहे. कोण आहे? प्री हा आपला प्रिफिक्स झाला. ठीक आहे, पुढचे मग चेक करा, सांगा बरं काय येईल आन्सर. विदाऊट म्हणलं म्हणजे त्याच्याशिवाय पाहिजे. बी विनिंग म्हणताय, बी अँड डी म्हणजे सेकंड ऑप्शन. राठोड सर पण म्हणतायत सेकंड ऑप्शन. चला गुड, चांगलं आहे की राठोड सर तुमचं इंग्लिश. बी विनिंग म्हणताय परत टू, स्वप्नील म्हणताय तर टू, गायत्री पण म्हणतायत टू. अभि एवढे सगळे लोक जर म्हणू लागले तर मग असणारच. ठीक आहे, चलो देखते. सगळ्यात पहिल्यांदा बघा काय इथं क्ल्यू भेटला. काय? प्री हिस्टॉरिक. प्री मध्ये मला पहिल्या वाक्यामध्ये कळलं की पहिल्या वाक्यामध्ये ऑलरेडी कोण आलेला आहे? प्रिफिक्स आलेला आहे. मग जर ऑलरेडी प्रिफिक्स असेल तर आपल्याला म्हटलं काय, प्रिफिक्स पण नाही पाहिजे आणि सफिक्स पण नाही पाहिजे. मग इथं ऑलरेडी आहे म्हणजे हा ए ऑप्शन नसायला पाहिजे होता. आपला प्रश्न पुन्हा वाचा. इथं म्हटलेलं आहे विदाऊट म्हटलेलं आहे, without prefix or suffix. Prefix किंवा सफिक्स आलं नाही पाहिजे. मग अशा केसमध्ये इथं तर आलेलं आहे ना, म्हणजे ए ऑप्शन मध्ये नसायला पाहिजे. ए ऑप्शन जिथं असेल त्याला पळा म्हणायचं. काय म्हणायचं? पळ. एक ए ऑप्शन आहे, आहे पळ. दुसरा आहे का? नाहीये, याला ठेवून देऊ. ए आहे का? आहे, पळ. इथं आहे का? आहे, पळ. तिन्ही पण ऑप्शन कटले, उरला एकुलता एक option and that is what? B and D. Okay का? पुढचे चेक करायची गरज नव्हती, तरी पण चेक करून घ्या. चला, very good very good. Almost सगळ्यांनी विनिंग, स्वॅब, गायत्री, साखरे, राठोड सर, जया, गायत्री आणि विनिता सगळ्यांचं एकदम करेक्ट आहे. सेकंड वाला ऑप्शन यायला पाहिजे होता आणि सेकंड वाला ऑप्शन आलेला आहे. शाबास, एकदम correct. Good Jaya, after a long time. चला पुढे आहे कंबाईन सी ग्रुप सी मधला दोन हजार अठराचा प्रश्न. Match the words with correct noun forming suffix, match the following. Match करायला सांगितलंय आपल्याला त्यांच्या त्यांच्या सफिक्स सोबत. मग काय काय असायला पाहिजे बघा, कोण कोणासोबत अटॅच होईल. इथं ए, इथं बी, इथं सी, इथं डी. बोलो जल्दी जल्दी.
एक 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 म्हणतायत जया, राठोड सर आणि स्वॅप. सगळ्यांचे ऑप्शन सध्या एक आहे. चला बघूया क्ल्यू काय भेटतोय. बाकीचे काही समजो ना समजो, मला एक कळतंय, मॅनेज सोबत कोण असलं पाहिजे? मेंट असलं पाहिजे. म्हणजे सीच्या सोबत मला कोणता ऑप्शन पाहिजे? फोर्थ. सी सोबत फोर्थ इथे आहे, सी सोबत फोर्थ इथे आहे. याला म्हणायचं पळ, याला पण म्हणायचं पळ. उरले किती ऑप्शन? दोन ऑप्शन. मग आता चेंज काय ते बघा. अजून कोणता समजण्यासारखा आहे? परफॉर्म आहे. परफॉर्मचं काय असतं? परफॉर्मन्स असतं. ए एन सी वालं, ए एन सी वालं कोणतं ऑप्शन आहे? कोणतं आहे? कोणतं आहे? थर्ड वालं. मग डी च्या सोबत कोण पाहिजे होता? थर्ड पाहिजे होता. डी च्या सोबत थर्ड आहे. इथं डी च्या सोबत थर्ड आहे का? नाही. याला पण म्हणायचं पण उरलं एकुलतं एक option, first. First will be the correct answer. ओकेच का? अरे ओके का? चलो नेक्स्ट. कंबाईन टू थाउजंड थर्टीनचा करेक्ट नाऊन फॉर्म ओळखायचं होतं. Which of the following is the correct noun form of the word destroy? हा आत्ता तलाठीला सुद्धा विचारला बर बर का. लास्ट इयरला तलाठीमध्ये सुद्धा हा क्वेश्चन विचारला होता. डिस्ट्रॉय या शब्दाचं आपल्याला विचारलेलं आहे की कोणतं करेक्ट वाला फॉर्म कोणतं आहे ते ओळखा. सांगा बरं पटकन. जो देगा करेक्ट आन्सर त्याच्याकडून मला एक कॅडबरी. पटापट चला, पटपट आन्सर करा, फार थोडा वेळ राहिलाय. सेकंड म्हणतायत बऱ्यापैकी. Swap, Gayatri, Sakhare, winning, Vinita correct. चलो करेक्ट आहे. जया, जया पण म्हणतायत सेकंड. चला पहिलं डिस्ट्रॉय, डिस्ट्रक्टिव्ह हे असतं ऍडजेक्टिव्ह वाला फॉर्म. डिस्ट्रक्टिव्ह बॉम्ब ब्लास्ट, ठीक आहे. Destruction is dangerous, I O N लागलं म्हणजे हा बनला नाऊन वाला फॉर्म. आपल्याला विचारलं काय होतं? विचारलं होतं नाऊन फॉर्म कोणता आहे. मग करेक्ट ऑप्शन कोण असेल? फक्त सेकंड. थर्ड वाला डिस्ट्रक्ट हे असतं वर्ब वाला फॉर्म. डिस्ट्रक्ट करणे म्हणजे नासधूस करणे आणि डिस्ट्रक्टिंग हे सुद्धा असतं वर्ब वाला फॉर्म. ठीक आहे. मग आपल्याला जे करेक्ट पाहिजे होतं ते कोणतं आहे? Correct option is only second. Second म्हणजेच बी ऑप्शन, बी फॉर बायको. चला स्टेनोटायपिस्ट टू थाउजंड ट्वेंटी टू मध्ये क्वेश्चन विचारला गेला. Convert verb noun using, verb फॉर्मला नाऊन मध्ये कन्व्हर्ट करायचं सफिक्स वापरून. ठीक आहे. मग change the verb explore, explore करणं म्हणजे फिरणे, प्रत्येक गोष्ट जी आहे ती एक्सप्लोअर करत चला. आपल्या आयुष्यामध्ये नवीन नवीन गोष्टी जेवढ्या काही करता येत आहे तेवढ्या आपण करायला पाहिजे. त्याला म्हणतो आपण एक्सप्लोअर करायला पाहिजे, म्हणजे काय, त्या जाणून घ्यायला पाहिजे. Into noun form. आता एक्सप्लोअर करणं हा व्हर्ब वाला फॉर्म आहे, याला मला नाऊन जर बनवायचं असेल तर कसं बनवणार, कसं बनवणार सांगो जल्दी जल्दी. Good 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 good. Jaya two, Sakhare two, swap two, Vinita two, Surendra two, winning पण म्हणताय टू, बी ऑप्शन एक्सप्लोरेशन. एकदम करेक्ट आहे बाळांनो. A T I O N हे वापरून आपण नाऊन बनवतो, हे वापरून आपण क्वालिटी किंवा स्टेट सांगतो. आठवलं का? Active, activity, ness, lazy, laziness हे वाला सुद्धा आपण नाऊन वाला फॉर्म वापरतो, पण एक्सप्लोरनेस कधीही नसतं. आणि इझम, इझम सुद्धा वर्बच्या सोबत वापरलं जातं, सध्या ते वापरता येणार नाही. मग इथं जर मी म्हणलं समजा आता कोण पाहिजे होता, करेक्ट पाहिजे होता एक्सप्लोरेशन. ओके का, क्लिअर? पुढचं एक ट्राय करा. टू थाउजंड नाईन्टीन मधलं फॉरेस्ट मधला क्वेश्चन आहे. Which of the following is the correct example of words with suffix? अशी पेअर आपल्याला फाइंड करायची ज्याच्यात सगळ्यांना काय केलेलं आहे, सफिक्स लावलेले आहेत सगळ्यांना. मिस्टर रॉय उशिरा आले, दर्श रॉय, गायत्री पण म्हणताय टू, सगळ्यांचं करेक्ट आहे. दर्श आज उशीर झाला का? चला सेकंड लास्ट क्वेश्चन आहे, जल्दी बोलो. थर्ड म्हणतायत सुरेंद्र पाटील, म्हणतायत थर्ड, स्वॅपी पण म्हणताय, स्वॅपी म्हणतायत सेकंड, जया म्हणतायत थर्ड, बी म्हणतायत थर्ड, गायत्री थर्ड, साखरे रॉय, गायत्री, सगळ्यांचं म्हणणं आहे थर्ड. चेक करू आपण सगळे. पहिलं तर ब्राईड ग्रूम, ब्राईडला ग्रूम लागलेलं आहे, ठीक आहे, हा एक सफिक्स आहे. डचेस ई डबल एस आणि इथं पण ई डबल एस. पण ह्यांच्यामध्ये जर मी म्हणलं समजा वेट्रेस, हा ठीक आहे, हा पण ओके, पण डचेस असा काही शब्द नाही वापरला जात. मग हे वालं तर बनवलेलं नाऊन वाला फॉर्म आपल्याला विचारलं काय होतं, असं करेक्ट सेट कोणता आहे तो ओळखायचा आहे. तर इथं गडबड आहे. नेबर ओ यू आर, इथं सर्वर ई आर वापरलं, ई एन टी वापरलं, पण प्रॉब्लेम असा आहे की स्टूड असा काही शब्द नाही आहे ना, कळतंय? मग स्टड असतं ते, ते स्टड म्हणजे काय असतं, जिद्दी ज्याला म्हणतो, स्टबर्न ज्याला म्हणतो ते, म्हणजे हा वाला पण शब्द नाहीये, हा वाला नाहीये. इथं मी म्हटलं मेल स्टुडंट, पहिली गोष्ट स्टुडंटच होत नाही तर मग बाकीचे काही बघण्यात काही मजा नाही आहे. मग उरतो एकुलता एक option foreign, foreigner, E R हा सफिक्स लावला. सर्व करणे, बरोबर, मग सर्व करणं त्याला ई आर लावलं तर सर्व्हर व्हायला पाहिजे, पण ते सर्व्हर जे असतं ते स्टोरेज साठीचं जे असतं त्याला म्हटलं जातं, म्हणून सर्व करणारा जो असतो त्याला म्हटलं जातं सर्वंट. मग इथं जे प्रत्यय लागतं, सफिक्स लागतं ते ए एन टी. आणि आपण अजून तिसरं बघितलं होतं ए एल वाला जो शब्द असतो तो सुद्धा नाऊन बनवतो. क्राईम असा शब्द होता, त्याला I N A L म्हणजे ए एल लावलेला आहे, म्हणजे इथं पण सफिक्स आहे, इथे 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 असे तीन सफिक्स आहे. म्हणून करेक्ट पेअर जी असेल ती फक्त आणि फक्त असली पाहिजे कोणती कोणती कोणती, ओनली फर्स्ट, ओनली फर्स्ट. एकदम करेक्ट आहे, विनिता यांचं बरोबर आलेलं आहे, बाकीचे थर्ड म्हणत होते. क्लिअर आहे का सगळ्यांना आता? अरे यस नो, सभी को समझ में आया? एनी डाऊट, एनी गडबड, any problem, all okay? And today's last question, शेवटचा क्वेश्चन मित्रांनो, शेवटचा क्वेश्चन आहे. ई एन सी कुठे वापरलेलं आहे ते बरोबर आपल्याला ओळखायचं आहे. ई एन सी कुणाला वापरलं जाईल नाऊन बनवण्यासाठी? आजचा शेवटचा क्वेश्चन आहे, पटकन सांगा. Be winning, best teacher and best techniques for English or all exam. Thank you winnings. चला प्रतीक्षा साखरे, यस क्लिअर. चलो चलो, done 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 done. Last question आहे आजचा, पटकन बोला. ई एन सी कुणाला वापरलं जाईल? पाहिजे जया छान दिसतंय, नाही रे जया, बरं आहे आपलं साधं सरळ राहू दे, मला शिकू दे अजून. उगा मॉडेलिंग बिडेलिंग करायचं मी तुझ्या नादात. हम्म राठोड सर म्हणताय सेकंड ऑप्शन.
राठोड सर इंग्लिश मधले हुशार झाले बाबा. चला बघू. Very good. बघा, पहिली गोष्ट, ऍक्सेप्ट नावाचा शब्द असतो, याला एक शब्द वापरला जातो, that is the A N C E. याला वापरलं जातं A N C E, not E N C E. E N C E नाही येत आपल्याला, विचारलं ई एन सी मग हा नाही चालणार. रेझोनेट जो असतो त्याला पण म्हणतात बघा रेझोनन्स म्हणतात, रेझोनन्स म्हणतात. मग ए एन सी ई असतं, इथं पण ई एन सी ई नसतं. म्हणजे डी कटला आणि ए कटला, जिथं ए आहे त्याला डिलीट करा, इथं ए आहे, इथं पण ए आहे, इथं डी आहे का नाही आहे, इथं आहे का नाही आहे, पण इथं डी आहे, मग याला पण करेक्ट इनकरेक्ट करून टाका. उरलं कोणतं ऑप्शन? फक्त सेकंड, बी बॉम्बे, बायको is correct, always correct. आणि राठोड सरांचं उत्तर बरोबर आलेलं आहे, म्हणून राठोड सरांकडनं मला मिळतं एक कुरकुरेचं पाकिट. पटकन द्या सर, कुरकुरेचं पाकिट द्या. आणि माझ्याकडनं ज्यांनी फर्स्ट ऑप्शन सांगितलं होतं त्या सगळ्यांना हे कुरकुरेचं पाकिट माझ्याकडनं मिळतंय. कलेक्ट करून घ्या पटकन. चला, ओके. सो आजच्या दिवस इथं थांबूया मित्रांनो. उर्वरित पुढील भागात उद्याच्या पार्टमध्ये आपण अजून रूट वर्ड्स घेऊन येणार आहे मित्रांनो. रूट वर्ड्स खूप महत्वाचे आहेत. उद्यापासून जे चालू होईल ते तुम्हाला खरं खरं सांगतो लई महत्वाचं असणार आहे. उद्यापासून रूट वर्ड्स सुरू करतोय. रूट वर्ड्स कसे बनतात, कशा पद्धतीने बनतात, त्यांच्यावर बेस अजून बँकिंगमध्ये, एस एस सी मध्ये अजून कोणत्या टाईपचे क्वेश्चन विचारले गेले आहेत, या सगळ्या गोष्टी मित्रांनो उद्याच्या पार्टमध्ये आपण शिकणार आहोत. तेव्हा वेळ घालवू नका, पटकन.